सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine Solar System, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा. कोकणचे सुपुत्र माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू म्हणजे सुशासन, धोरण आणि लोकाभिमुखता यांचा त्रिवेणी संगमच. भारताच्या या अत्यंत विद्वान पण तितक्याच साध्या व्यक्तिमत्वाच्या जीवनप्रवासावर आधारित Adv. Nakul Parsekar यांनी ध्येयधुंद हे पुस्तक लिहिलंय. या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ गुरुवारी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला शिवजयंती दिवशी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी पार्क, मुंबईच्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक सभागृह इथं मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. याविषयी लेखक ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी त्यांच्यासोबत एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर आणि कोनपॅकचे संचालक संजीव करपे उपस्थित होते.
आजच्या या नियोजित पत्रकार परिषदेचा एक वेगळा विषय आहे. वेगळा या अर्थाने की देशाच्या राजकीय पटलावर, राजकीय परिघामध्ये अनेक नेते होऊन गेले, आपल्या कोकणातीलही असतील, महाराष्ट्रातील असतील, पण असा एक नेता की ज्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेचा उपयोग करून एक वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे. सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक सकारात्मक विचार आणि ऊर्जा निर्माण केलेली आहे. असे नेते म्हणजे आपले सन्माननीय कोकणचे सुपुत्र सुरेश प्रभाकर प्रभू. वास्तविक त्यांच्या एकंदरीत कार्यपद्धतीचा, त्यांच्या राजकीय आणि आताच्या चाललेल्या सामाजिक प्रवासाची सविस्तर माहिती द्यायची गरज नाही, कारण आपण सर्व या जिल्ह्यातील पत्रकार, ज्ञात पत्रकार आहात. परंतु अशा एका बुद्धिमान, कुशाग्र बुद्धिमत्तेच्या व्यक्तिमत्वावर राजकारणामध्ये आज दिवसेंदिवस जी नकारात्मकता चाललेली आहे, अशा वेळी एक युवकांच्या मनामध्ये एक सकारात्मक विचार निर्माण व्हावा या उद्देशानं मी त्यांच्याबरोबर एक पंचवीस वर्षाहून जास्त काळ कार्यकर्ता म्हणून काम केलेला एक कार्यकर्ता असल्याने त्यांच्या त्या सगळ्या सहवासात, प्रवासात त्यांची जी काही अनुभूती घेतली त्या अनुभूतीचं एक शब्दांकन करण्याचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे.
आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या समोर व्यक्त होताना ही गोष्ट मी अधोरेखित करतो प्रामाणिकपणे की मी काही कोणी प्रतिभावंत, साहित्यिक, विचारवंत असा नाही. मी एक समाजातला सजग सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्या अनुषंगाने प्रभू साहेबांच्या बाबतीत जी काही एक मला अनुभूती आली ती अन-, त्या अनुभूतीचं लेखांकन करावं, शब्दांकन करावं असा एक छोटासा प्रयत्न मी केला आणि त्यांच्यावर एक ध्येयधुंद नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. आम्ही गेले सात आठ दिवस या पुस्तकाची जी निमंत्रण पत्रिका आम्ही काही ठिकाणी शेअर केली, म्हणजे प्रभू साहेबांचे काही त्यांच्याबरोबर काम केलेले त्यांचे काही अधिकारी असतील, काही सहकारी सहकारी असतील, काही कॉर्पोरेट स्तरातले माणसं असतील, तर त्यांच्याकडून एक नावाला अतिशय चांगली अनुभूती आलेली आहे. म्हणजे ते म्हणाले ध्येयधुंद म्हणजे खरोखरच ध्येयानं धुंद होऊन त्या माणसाने काम केलेलं आहे. अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया कुणाच्या आल्या ते तुम्हाला सांगतो की झी मीडियाचे जे चेअरमन आहेत ते आत्ताच माझ्याशी बोलले, चंद्रकांत जोशी, ते म्हणाले की नावाला साजेचं असं तुम्ही लिखाण केलंय असं मला वाटतं, त्यामुळे त्या पुस्तकाला आम्ही ध्येयधुंद असं नाव दिलेलं आहे. या पुस्तकामध्ये एकूण वीस टॉपिक आहेत, प्रत्येक टॉपिक हा वेगवेगळा आहे. म्हणजे सुरुवातीची थोडी त्यांची पार्श्वभूमी आहे, जी पार्श्वभूमी म्हणजे त्यांची कौटुंबिक माहिती, म्हणजे वाडवडिलांची, त्यानंतर त्यांचं बालपण, बालपणानंतर त्यांचं शिक्षण, शिक्षण सुरू असताना त्या महाविद्यालयीन जीवनात ते ज्या ज्या काही चांगल्या व्यक्तींशी, संस्थांशी जोडले गेले त्यावेळी त्यांनी केलेलं काम, त्यानंतर राजकारणातील त्यांचं पहिलं पाऊल, त्याचा सगळा सविस्तर आढावा घेतलेला आहे, ते राजकारणात कसे आले, आणि त्यानंतर राजकारणात आल्यानंतर त्याने केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना जेवढे जे जे पोर्टफोलिओ मिळाले त्या सगळ्या प्रत्येकाचा एक एक चॅप्टर आहे. म्हणजे रेल्वे खात्याचा कारभार, हवाई उड्डाण मंत्री म्हणून, खत रसायन मंत्री म्हणून, त्यानंतर वाणिज्य मंत्री म्हणून, त्यानंतर आपले पर्यावरण मंत्री, ऊर्जा मंत्री, असा तो सगळा कव्हर केलेला आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा त्या चॅप्टर आहे की जो चॅप्टर जी माहिती वरच्या स्तरावर आहे, म्हणजे गडकरी साहेब वगैरे त्यांना असेल, पण सार्व-, सार्वजनिकरित्या सर्वसामान्य लोकांना माहिती माहिती, आणि तो एक साधारण सोळा सतरा पानांचा चॅप्टर आहे, तो पंधरा सोळा पानांचा आहे. तो असा आहे या टायटल खाली की yes he is a global leader. म्हणजे आपल्याला आठवत असेल की एक साधारण महिन्या दीड महिन्यापूर्वी पूर्वीचा फोटो तो शेअर केलेला होता पुतिनांच्या बरोबरचा. ऍक्च्युली तो फोटो पूर्वीचा आहे, जो आता माझ्या आता पुस्तकात आलेला आहे. अमेरिकेतला एखादा अभिनेता असेल, पुतीन असतील, जवळजवळ चाळीसहून जास्त देशातले राष्ट्राध्यक्ष असतील, त्यांच्याबरोबरचा प्रत्यक्ष त्यांचं इंटरॅक्शन, भेटी, मिटिंगा, बैठका, त्यानंतर एखाद्या इंटरनॅशनल विषयावरची चर्चा, अशा प्रकारचा विषय तो कव्हर केला आहे. Yes, he is a global leader. त्यानंतर नद्या जोडणी प्रकल्पाचा विषय आलेला आहे. जेव्हा मंत्रालयात म्हणजे ते मंत्री नव्हते आणि तेव्हा अमित शहाने त्यांना बोलवून एक अतिशय महत्वाची जबाबदारी दिली होती. ती जबाबदारी होती राष्ट्रीय सहकार धोरण, नॅशनल कोऑपरेटिव्ह पॉलिसी. तर त्या सहकार धोरणाचे त्यांना अध्यक्ष केले होते आणि एक इतर वीस मेंबर होते. तर तो अहवाल त्यांनी दिला. तर त्या अहवालाच्या त्याच्यावर एक तीन चार पानं आणि शेवटी तीन प्रकरण आहेत, त्याच्यात सहधर्मचारिणी म्हणून एक जवळजवळ बारा तेरा पानं उमाप्रभूंच्यावर आहेत. म्हणजे त्यांच्या लग्नाच्या एपिसोड पासून तो नंतरच्या एपिसोड पर्यंत. त्यानंतर आपल्याला एक कल्पना नसेल, त्याची माहिती मोठ्या प्रमाणात करपेना असेल, होडावडेकरांना असेल. त्यांचा मुलगा सुद्धा आता खूप मोठ्या इंटरनॅशनल लेवलवर काम करतोय. तर आवाका मोठा आहे खूप, म्हणजे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर तो काम करतोय, अमेय प्रभू. तर मग पुत्र व्हावा ऐसा अशा टायटल खाली त्याचा तो विषय ज्या ज्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर तो कार्यरत आहे तो आढावा घेतलेला आहे. आणि शेवटची एक पंधरा सोळा पानं आहेत ती अनुभूती, म्हणजे माझ्या कुटुंबाशी ते जोडले गेले, माझ्याशी ज्यांची डे टू डे चर्चा बिर्चा किंवा अनेक वेळा ते मंत्री असताना दिल्लीला जाणं बिणं असे कार्यक्रम, अटल प्रतिष्ठान वगैरे असा तो सगळा विषय अनुभूती म्हणून शेवटचा कव्हर केलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला आणखी एक विषय सांगायला विसरलो की आशीर्वाद गुरुजींचे, म्हणजे हरियाणामध्ये जे गुरगाव म्हणून आहे त्या ठिकाणी त्यांचे गुरुजी होते. गुरुजी म्हणजे हे सगळं जे अंधश्रद्धेचा विषय तो असा नाही, पण ती एक वेगळी शक्ती होती. आणि जेव्हा जेव्हा साहेबांना त्यांच्या कौटुंबिक लाईफमध्ये असेल, जीवनात असेल, राजकीय सामाजिक कुठं असेल, विशेषतः कौटुंबिक, जेव्हा त्यांचे वडील वारले साहेबांचे, त्यावेळी दोन्ही बहिणी लग्न व्हायच्या होत्या आणि ती अचानक जबाबदारी आली, कारण तेव्हापर्यंत जबाबदारी का माहीत नव्हतं. तर अशा वेळी ते गुरगावला जायचे. म्हणजे साहेबांचे जे लग्न झालंय ते लग्न झाल्यानंतर पहिलं ते लग्न गुरगावलाच झालेलं आहे. तोही फोटो त्या खूप जुना फोटो आहे, तो टाकलेला आहे त्या पुस्तकात. तर ते आश्चर्याचा विषय असा आहे की साहेबांनी साहेबांचा जो प्रवास आहे तो त्या गुरुजींनी जसा सांगितला, जसं भविष्य सांगतात तसा तसा तो प्रवास घडत गेलेला आहे. हे तुमच्या बहिणीचं लग्न होणार, सॉरी,
गणदैवताय गण
तसा तसा प्रवास घडत गेलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ बहिणीचं आता लग्न होणार की नाही वगैरे, मग ते साहेब गुरुजी सांगायचे ठीक आहे या एवढ्या दिवसात विषय होणार. लग्नाचा सुद्धा त्यांचा वेगवेगळा किस्सा आहे. म्हणजे गुरुजींनी जी निवडलेली होती मुलगी ती न होता मग हिच्याबरोबरचा असा तो सगळा विषय त्याच्यात कव्हर केलेला आहे. आणि शाश्वत विकासाचा त्यांचा जो कन्सेप्ट आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, जी त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंत्रालयात राबवण्याचा कसोशीचा प्रयत्न केला, त्याला यश आलं न आलं तो भाग चर्चेचा वेगळा होऊ शकतो, तर त्याही विषयावर असं ते लिखाण केलेलं आहे. आणि त्यामध्ये आणखी एक चॅप्टर जो माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे आणि या दोघांच्या दृष्टीने महत्वाचा आहे की बांबू चळवळीचे जनक या टायटल खाली आत्ता बांबूचा जो विषय त्या उंचीवर पोचलेला आहे, त्याच्या मुळाशी प्रेरणा ही सुरेश प्रभूंची आहे. आणि त्यावेळी तो जो त्यांच्या डोक्यात त्यावेळच्या काळात तो खरं तर विचित्र विषय होता, म्हणजे बांबूचं काम ह्या लोकांना करा म्हणून सांगा त्या काळात, आणि त्यावेळी ही ही दोन माणसं त्यांच्या संपर्कात आली, तर त्या त्याचं कौतुक गडकरींनी वगैरे जे काय केलं आहे ते सगळे त्याच्यामध्ये विषय ते आलेले आहेत. शरद पवारांची आहे, त्यानंतर त्याला शुभेच्छा पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी दिलेल्या आहेत. शुभेच्छा आपले एबीपी माझाचे राजू खांडेकर जे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्यांनी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये शरद पवार, गडकरी, राजू खांडेकर आणि हे ठीक आहे यांच्या आणि माशेलकरांची प्रस्तावना आहे. माशेलकर शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी त्याच्यावर बरीच एक दोन पानं खूप वेगळ्या पद्धतीनं लिहिलेली आहेत. साहेब नागपूरच्या कार्यालयातून एकदा फोन आला आणि फोन त्यावेळी मी कुठेतरी कार्यक्रमात होतो, मी घेत नव्हतो. त्या पुस्तकावर सर्व अधिकार माझ्या मिसेसला, त्यावेळी मिसेसच्या नावावर फोन आला पेनचा, आणि त्याने म्हणाले की आपण कोण बोलतोय तर पारसेकरांच्या मेमो, जरा तो ड्राफ्ट पाठवून द्या. मी तो पाठवून दिला की याच्यावर पीडीएफ, तो पीडीएफ वाचला आणि त्याने ते लिहिलेले गडकरी साहेबांनी. आणि याचं प्रकाशन हे एकोणीस तारीखला शिवजयंतीच्या दिवशी, आपल्या शिवजयंती आहे, आपल्या दृष्टीने तो राष्ट्रीय उत्सवच आहे म्हणायला हरकत नाही. आणि ज्या सभागृहात हा सोहळा होतोय ते सभागृह हे स्वातंत्र्यवीर दामोदर वीर दामोदर सावरकरांच्या नावाने ते सभागृह आहे, तिथं आपण करतो आहोत. आणि याला सन्मानाने जी उपस्थिती आहे, प्रमुख उपस्थिती आहे ते महाराष्ट्र प्रदेशाचे भाजपचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण आहेत. आणि इतर जी सन्माननीय वसुती उपस्थिती आहे त्याच्यामध्ये शशी प्रभू हे विख्यात वास्तुविशारद आहेत. राजीव खांडेकर आपल्याला सगळ्यांना परिचित असतील. एक माझ्या दृष्टीने योगाची गोष्ट म्हणजे जे सतीश मराठे आहेत, जे आता रिझर्व्ह बँकेचे, बँक ऑफ इंडियाचे आणि नाबार्डचे संचालक आहेत, त्यांच्याबरोबर विद्यार्थी परिषद मी काम केलं. माझ्याकडे ते ज्यावेळी सुरुवातीला आम्ही काम करतो माझ्या घरी वगैरे येऊन गेलेले आहेत. त्यामुळे माझ्या दृष्टीने एक ती माझ्या दृष्टीने एक आनंददायी गोष्ट आहे. आपल्या सारस्वत बँकेचे गौतम ठाकूर आहेत, जयराज साळगावकर आहेत, ज्योतिष भास्कर साळगावकरांचे सुपुत्र, कालनिर्णयाचे व्यवस्थापकीय संचालक. प्रफुल्ल छाजेड आहेत, त्यांच्याबरोबर साहेबांनी काम केलं होतं. साहेब चार्टर्ड अकाउंटंट होते. हे जे चार्टर्ड अकाउंटंटचं त्या लेखाचे असोसिएशन आहे, त्या असोसिएशनचे माजी अध्यक्ष होते आणि एस बी आयचे माजी संचालक. आणि स्वामीराज प्रकाशन च्या वतीनं हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. तुम्हाला एवढा त्रास देण्याचा माझा हेतू एवढाच, काय एवढं मोठं काय पत्रकार परिषद घेण्याचा वगैरे असा विषय आहे का, तर तसा नाहीये. पण ही पुस्तक एका वेगळ्या व्यक्तीवर, एका वेगळ्या महानुभावावर, माझ्यासारख्या एका म्हणजे ग्राउंड लेवलवर, रूट बेसवर काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याने ते पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यामुळे त्या पुस्तकाच्या बाबतीत आपण हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा ही विनंती करण्यासाठी मी तुम्हाला त्रास दिलेला आहे. धन्यवाद.